हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओ यायला दोन दिवस उशीर झाला आहे मला माहीत आहे, पण दोन तीन दिवस खूप धावपळ असल्यामुळे थोडंसं एडिटिंग करायला जमलं नाही मला, तर त्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. तर जे जे नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलला जॉईन होत आहे खरंच त्यांच्यासाठी त्यांचे मनापासून धन्यवाद आणि असेच मला सपोर्ट करत जा आणि मी नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर चला आज पाहूया आता आपल्या व्हिडिओकडे वळूयात. तर आज आम्ही आलो आहोत पुण्यातील शिवसृष्टी या ठिकाणी. तर मुलाच्या एक्झाम संपल्या आहेत त्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे. तर हे आहे कात्रज येथील बायपास रोड आंबेगाव बुद्रुक येथे. तर ही शिवसृष्टी म्हणजे हे हिस्टॉरिकल थीम पार्क आहे, जे की शिवरायांच्या आयुष्यातील आणि प्रसंगावर आधारित चित्रांचं आणि शिल्पांचं कायमस्वरूपी तयार केलेले प्रदर्शन आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आम्ही पोचलेलो आहे. तर इथे तुम्हाला थोडंसं पार्किंगला पैसे आहेत एंट्रीला ते, आणि तुमचे तिकीट आहे फक्त पन्नास रुपये. लहान मोठे सगळ्यांना फक्त पन्नास रुपये तिकीट आहे. एरवी हे तिकीट तुम्हाला लहान मुलांना म्हणजे तेरा वर्षाखालील मुलांना आहे चारशे रुपये आणि मोठ्या लोकांना मुलांना म्हणजे मोठ्या व्यक्तींना आहे सहाशे रुपये. तर आत्ता हे पंधरा ऑगस्टपर्यंत ही ऑफर चालू आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इथे येऊन हे हिस्टॉरिकल थीम पार्क पाहावं असं मला मनापासून वाटतं. त्यामुळेच हा व्हिडिओ मी केलेला आहे. आपल्या लहान मुलांना शिवरायांचा इतिहास अगदी जवळून कळावा आणि एकदम सोप्या मार्गाने कळावा यासाठी तुम्ही ह्या मुलांना नक्कीच आपल्या मुलांना इथे नेऊन आणा. तर पहा इथे तुम्ही तुमचं जे काही टायमिंग तुम्ही ठरवलेलं असेल यायचं ना, तर त्याच्या दहा ते दहा मिनटं पंधरा मिनटं आधी तुम्ही इथे या. तर या साईडला पहा, इथे तुम्हाला हाताला बांधायला बँड मिळतात. हे पहा इथे हे ज्यांनी आपल्या प्रत्येकाने आपल्या हाताला बांधायचे आहेत. हे वर्षातील तीनशे पासष्ट दिवस ओपन असतं. हे पहा इथे लिहिलेलं आहे आणि वेळ आहे टायमिंग सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा. तर पहा असं तिथे तुम्हाला बसून ठेवलं जातं आणि एक ग्रुप तयार केला जातो सब सगळ्यांचा आणि तो ग्रुप मला एक नाव दिलं जातं, म्हणजे कोणत्याही गडाचं, म्हणजे जसं की रायरेश्वर, प्रतापगड किंवा सिंधुदुर्ग असं प्रत्येक ग्रुपला एक नाव दिलं जातं. आणि हे नाव म्हणजे हे जे ग्रुप आहे याला आपण सोडायचं नाही आहे, नाहीतर मग आपलं पूर्ण मधलं स्किप होऊन जाईल सगळं पाहण्याचं, कारण मग त्या ग्रुपला जॉईन करायला पुढचं मधलं सोडून तुम्हाला पुढे जावं लागतं. तर हे पहा, हे आहे फेज वनमध्ये सरकारवाडा आहे. इथे तुम्हाला काही बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळणार आहेत. फेज वन आणि फेज टू असे दोन प्रकारही त्यांनी हे दाखवलेले आहे. तर इथे तुम्हाला सुरुवातीला महाराजांची आग्र्याहून सुटका ह्याचं तुम्हाला शो पाहायला मिळतो. हा तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला जातो. अगदी सोप्या पद्धतीने कळेल अशा पद्धतीने दाखवलेला आहे. हे पहा, आतमध्ये असं शो इथं दाखवला जाणार आहे. तर पहा, मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी दाखवलेलं आहे तुम्हाला. तर शो झाल्यानंतर बाहेर यायचं आहे आणि मग तिथून पुढे लगेच पुढच्या हे बघा, हे बाबासाहेब पुरंदर यांचा पुतळा इथे दिसतो आहे. बरीचशी शिल्प किंवा फोटोज इथे लावलेले आहेत. महाराजांचे आहेत, काही काही मोगलांचे आहेत, बरेच असे दाखवलेले आहेत. बरीचशी माहिती तुम्हाला इथे दाखवली लिहिलेली आहे, इथं लावलेली आहे. तर पुढे तुम्हाला दिसणार आहे तो म्हणजे थ्री डी शो असणार आहे, ते म्हणजे महाराजांचं आज्ञापत्र.
राजनीती आणि मुख्य म्हणजे केवळ पन्नास वर्षांच्या आयुष्यात सर्वांना आपलंसं करून आणि शत्रूंशी.
तर पहा, तुम्ही पाहू शकता इथं महाराजांचा थ्री डी पुतळा तुम्हाला दिसतो, जणू काही महाराज स्वतः तिथे आहेत.
एकमेकांचे आयुष्यभराचे सवंगडी बनलो, साऱ्यांची मिळून एक मूठ बनली. आम्हाला जसा जसा एक एक हिरा सापडत गेला तस तसा त्याला कायम योग्य कामासाठीच निवडला. तलवार आणि लेखणी, नांगर आणि तच पाहिजे.
तर पहा, हे शो अगदी आपल्याला इतकं छान, म्हणजे जसं महाराज स्वतः आपल्याशी बोलत आहेत असं वाटतं.
लढाई होती.
त्याच्यानंतर पुढचं दालन आहे रणांगण दालन. याच्यामध्ये ऐतिहासिक म्हणजे जे काही मराठा आणि मुघल इतिहासातले जे काही संबंधित शस्त्र आहेत ती सगळी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांना अजिबात हात लावता येत नाही, कारण की याच्यावर खूप सारे केमिकल लावलेले असतात आणि त्याचा इन्फेक्शन आपल्याला होऊ शकतं. हे पहा, इथे लिहिलं गेंड्यांच्या कातडीची ढाल, अशी सगळी माहिती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचे तलवारी, लहान मुलांना शिकवतानाच्या काही जे काही तलवारी असतात त्या, परत तुम्हाला भगवानी मातेची तलवार सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, म्हणजे त्याची प्रतिकृती. परत बिचवा, वाघनख, दाबपट्टा असे बरेचसे गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत.
आणि वेगवेगळ्या म्हणजे शस्त्रांची वेगवेगळी नावंसुद्धा इथे लिहून ठेवलेली आहेत, अगदी त्याच्या माहितीसहित. हे पहा, ही भवानी मातेची तलवार, जगदंबा तलवार जिला म्हणतात, ती इथे ठेवलेली आहे. त्यानंतर इथे वाघनखं आहेत. त्यानंतर शेजारी कट्यार दिसती आहे तुम्हाला. अशी सर्व शस्त्रांचं इथे प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्यानंतर पुढ पुढे पुढच्या दालनामध्ये विविध प्रकारची असे चित्र तुम्हाला पूर्ण फोटोज असे ला पूर्ण भिंतीवर लावलेले आहेत. जसं की औरंगजेब म्हणा, मोगल म्हणा, असे बरेचसे आहेत. इथे नावासहित तुम्हाला पाहायला मिळेलच. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व इथे पाहू शकता आणि माहिती घेऊ शकता. भाले आहेत इथे बऱ्याच प्रकारचे. आणि आपल्या लहान मुलांना हा इतिहास कळणं खरंच मला महत्त्वाचं वाटतं. तर तुम्ही खरंच आपल्या लहान मुलांना सुद्धा इथे घेऊन या आणि हा सर्व इतिहास, महाराजांनी जे काही पराक्रम गाजवले, जे जे किल्ले त्यांनी काबीज केले आहेत, मिळवले आहेत, हे सर्व आपल्याला इथे व्यवस्थित अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने इथे दाखवलेलं आहे. तर सांगायची गोष्ट अशी की इथे येण्यापूर्वी तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट आल्यावरती एंट्री मिळत नाही, तुम्हाला ऑनलाईनच बुकिंग करावं लागेल आणि मगच इथे तुम्हाला एंट्री मिळते, कारण की गर्दी भरपूर असते इथे. कारण आता तर तिकीट दर कमी ठेवल्यामुळं बरेच जण इथे येऊन जात आहेत, त्यामुळं इथे तुम्ही आधीच बुकिंग करा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला खाण्याचे पदार्थ आतमध्ये नेण्यास ने नेता येत नाही अजिबात बाहेरनं. तर पुढचं ज्यावेळेस ब्रेक दिला जातो हे बघताना, त्यावेळेस तिथे कॅन्टीनची सोय केलेली आहे. तर तिथे तुम्हाला जर भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता, स्नॅक्स आहेत तिथे. फक्त पाण्याची बॉटल मात्र सोबत ठेवा, कारण पाणी इथे कोणीही बाटली वगैरे तिथं दिली जात नाही आणि कॅन्टीनमध्ये सुद्धा बाटली विकायला नाही आहे पाण्याची. तिथे तुम्हाला पाणी पिता येतं तिथून, पण बाटली अशी विकत घेऊन घेता येणार नाही पाणी प्यायला. त्यामुळे ही पाही लहान मुलांची तलवार आहे, नाही इराणी तलवार आहे सॉरी. आणि अशा प्रकारचे बरेच शस्त्र तुम्हाला इथं दिसतील. तर तुम्ही जाताना पाण्याची बॉटल मात्र सोबत ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगते, खूप जर लहान मुलं असतील ना तर त्यांना इथे घेऊन जाऊ नका, कारण की हे जे शो आहेत आतमध्ये थिएटरमध्ये, तिथे मुलं काही काही राहत नाही आणि मग ती रडतात आणि मग सगळ्यांनाच डिस्टर्ब होतो. मी का सांगते, कारण की बरीच मुलं अंधार बघितल्यानंतर किंवा असं लहान असल्यामुळे त्यांना समजत नसतं आणि मग बाकीच्यांना सुद्धा डिस्टर्ब होतं त्या गोष्टीचं. तर तुम्ही खूप लहान मुलं असतील तर घेऊन नका जाऊ, तुम्ही मोठी मुलं असतील थोडंफार, तर जी बसत असतील थिएटरमध्ये आतमध्ये तर त्यांनाच घेऊन जा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटच्या वेळी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं थिएटरचा शो मी दाखवणार आहे, याच्यामध्ये काय आहे विशेष असा, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप बिलकुल करू नका. आता हे सगळे दालनं पाहिल्यानंतर पुढे आहे ते म्हणजे दुर्ग वैभव आपलं. तर दुर्ग वैभवमध्ये तुम्हाला आपल्या महाराष्ट्राचे जे किल्ले आहेत, जे काही आपलं महाराष्ट्राचे वैभव आहेत, महाराजांनी जे किल्ले आपले जिंकलेले आहेत त्यांचं सुद्धा तुम्हाला दालन दिसणार आहे. तर ते दालन सुद्धा इतकं सुंदर बनवलेलं आहे. हे बघा दुर्ग वैभव. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गड किल्ले यांच्या यांची माहिती सांगितली जाते. इथे गाईड्स ठेवलेले आहेत वेगवेगळे माहिती सांगण्यासाठी, किंवा तिथे कोणतं म्हणजे का कोणती लढाई झाली, किल्ल्यांवरती काय काय आहे, कोणते प्रसंग घडलेले आहेत महत्त्वाचे, हे तिथे सांगितलं जातं गाईड्स थ्रू. तर इथे बघा तुम्हाला बरेचसे किल्ले दिसतील, जसं की देवगिरी, तोरणा, शिवनेरी, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, पन्हाळगड, विश आणि विशाळगड, पुरंदर असे बरेच गड तुम्हाला दिसतील आणि त्याची माहिती सुद्धा इथे सांगितली जाते. तसंच काही जे गड आहेत तिथे जर म्हणजे जसं की गडावरती मोगलांनी वगैरे हमला केलेला आहे, तर त्या हमल्यामध्ये जसं तोफ डागली तर तुम्हाला जसं आग ओकलेली दिसते किंवा बुरुज पडलेले दिसतात, हे सुद्धा तुम्हाला त्या गडांवरती त्यांनी दाखवलेलं आहे. त्या गडांवरती ते सुद्धा पाहण्यासारखं आहे. बघा, आपल्या लहान मुलांना खूप सोप्या पद्धतीने या गडांची माहिती मिळते, तर तुम्ही नक्कीच इथे भेट देऊ शकता. तर बघा, हे बरेचसे असे किल्ले तुम्हाला दिसतील आणि याच्या आतमध्ये तुम्हाला लाईट्सच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात.
पद्मावती माचीवरती आपल्याला आई पद्मावती देवीचं मंदिर, रामेश्वराचं मंदिर. पन्हाळगड विशाळगडच्या या मोठीमध्ये बाजीप्रभू देशपांडे शिंदे होते, सुद्धा युद्ध प्रसंग घडला होता. ज्यावेळेस महाराजांनी अफजल खानला मारलं त्यावेळेस एकाही दिवसाच्या विश्रांती नाही घेता स्वराज्यामध्ये अठरा किल्ले जिंकून गेले आणि ते एका दिवसाच्या विश्रांतीसाठी पन्हाळगडावरती थांबले. त्याच वेळेस फिशिंग
आता हा आहे बघा पुरंदर. इथे सुद्धा तुम्हाला बघा कसं आतमध्ये त्यांनी प्रवेश केला शत्रूंनी, हे सुद्धा स्क्रीनवर दाखवलं जातं आणि तसंच गडावर सुद्धा दाखवलं जाईल.
हे पहा, असे गड आता पाहत पाहत आपला हा फेज वन पूर्ण होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला फेज टू मध्ये जायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष पाहायला भेटतात. त्याच वाड्यामध्ये महाराजांची अकरा संप्रदाय तर महाराजांच्या ज्या
आणि सर्वप्रथम म्हणजे तुम्ही ज्यावेळेस इथे येताल ना, तर तुम्ही सकाळची लवकर जेवढं येता येईल ना तेवढ्या लवकर येण्याचा प्रयत्न करा, किंवा कारण की हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला तीन, साडेतीन, चार तास लागतात. तर ते पाहून होत नाही, कारण की मग साडेसहाला हे बरेचसे म्हणजे त्यांचं संपलेलं असतं टायमिंग आणि मग आपल्याला माहिती वगैरे मिळणार नाही तुम्हाला व्यवस्थित. तर तुम्ही लवकरात लवकर म्हणजे जसं की सकाळी साडेनऊ वाजू वाजल्यापासून चालू होतं, तर तुम्हाला जेवढ्या लवकर जमेल बारा एक पर्यंत तरी निदान हे पाहायचा प्रयत्न करा, कारण की मग पुढे खूप घाई पण होते आणि मग गर्दी पण खूप होते नंतर एकदम लास्टला. तर तुम्ही लवकर जाण्याचा प्रयत्न करा, आपल्याला साडेतीन चार तास लागणार आहे या दृष्टीने. हे अशी वेगवेगळी दृश्य सुद्धा इथे ठेवलेली आहेत. पहा, महाराजांचे फोटो सुद्धा इतके सुंदर आणि छान प्रकारे इथे ला दिसतात तुम्हाला. महाराजांचा पुतळा सुद्धा खूप सुंदर प्रकारे हे बघा, हा सुद्धा किती छान आणि व्यव मस्त म्हणजे बघितलं ना की आपल्याला अगदी म्हणजे पूर्ण इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो महाराजांचा. आता हे फेज टू मध्ये आपल्याला एक ब्रेक मिळतो वीस मिनिटाचा. हे आहे तिथलं कॅन्टीन, स्वच्छता ठेवलेली आहे व्यवस्थित आणि वडापाव, समोसा, पॅटीस, चहा अशा गोष्टी इथे मिळतात अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर तुम्ही इथे ब्रेक झाल्यानंतर तुम्ही हे पाहू शकता. आणि त्याच्यानंतर तिथेच बाहेर तुम्हाला हे ग्रंथालय पाहायला मिळेल, जिथे की महाराजांविषयीची पुस्तकं, माहिती, अजून त्यांच्या म्हणजे त्यांची चित्र असणारे अंगठ्या, कडी वगैरे, माळा मिळतात.
स्वराज्य लक्ष्मी मिळते. आणि जिथं स्वराज्य नुकसान झालं, जसं अफजल खानाला शंभर मारलं होतं, शाहिस्ते खान परत महाराजांच्या घरी तीन वर्ष राहिला, पुरंदरचा तह झाला, जिथे जिथे स्वराज्याचं नुकसान झालंय अशा ठिकाणी स्वराज्याची लक्ष्मी तुम्हालाच भरून काढायची.
तसंच हे महत्त्वाचं म्हणजे हा गेम्स आहेत जे की महाराजांच्या म्हणजे वरती आधारित आहेत त्यांच्या गोष्टीविषयी, की जेणेकरून तो इतिहास तुम्हाला खेळामार्फत कळावा, अशा टाईपचे हे खेळ गेम्स आहेत तिथे.
एखाद्या तुम्हाला स्वराज्याच्या शंभर घटना झाल्या तर तुम्हाला एखाद्या घटना मराठी, इंग्रजी एवढी घटना माहिती जसं महाराजांना मावळ्यांना आणि दुर्गांनी मदत केली स्वराज्य उभारण्यासाठी, तसं तुम्हाला पण एखादा मावळा आणि दुर्ग मदत करतात. चाळीस कार्ड तुम्हाला दुर्गांचे मावळ्यांचे मिळतात. तर बाजीकाकांचा कार्ड आहे. बाजीकाका कुठं कुठं लढले होते? शंभर गटांपैकी तीन क्रमांक याच्यावर दिलेले आहेत. याच्यामध्ये दादाकडे बाजीकाकांचा कार्ड आले आणि तुम्ही तीन नंबरवर आले. चांगली घटना आहे. महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, तुम्हाला पाचशे बक्षीस म्हणून मिळतात. पण लगेच दादा तुम्हाला कार्ड दाखवतो, बाजीकाका माझ्याकडे दोनशे मला दे. कारण त्या बाजीकाका स्वराज्याची शपथ घेताना त्यावेळेस महाराजांबरोबर तिथे उपस्थित होते, त्याचे तुम्हाला दोनशे याला द्यावे लागतात. मग ते.
तर पहा, मुलांना खेळामार्फत महाराजांचा इतिहास खरंच लवकर म्हणजे त्यांना कळू शकतो असं मला वाटतं. तर ही सगळं बाहेर दो दुसरं दालन म्हणजे जे काही फेज टूच्या अलीकडे तुम्हाला ठेवलेलं आहे बघण्यासाठी. हे महाराजांच्या मूर्तीसुद्धा होत्या, किचन्स होते, कढी वगैरे होती, बऱ्याच गोष्टी होत्या इथे तुम्हाला घेण्यासारख्या. आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर या हॉलमध्ये शिवसृष्टीची पूर्ण म्हणजे आपण म्हणतो मिनिएचर असतं त्याप्रमाणे तुम्हाला इथे दिसेल, खाली मांडलेला आहे. आणि त्याच्या अवतीभोवती असा पूर्ण इतिहास, महाराजांचे फोटोज, त्याविषयी माहिती, मोगलांचे काही फोटोज वगैरे तुम्हाला इथे दिसतील. तर हे पहा, इथे ठेवलेले आहे शिवसृष्टीचं मॉडेल ठेवलेलं आहे. तर यानंतर आहे ते म्हणजे डार्क राईड आपण म्हणू शकतो याला. तर हा या ह्याच्यामधला म्हणजे महत्त्वाचा भाग वाटला मला, खूप मला आवडलं ती ती गोष्ट म्हणजे डार्क राईड, जी की इथे असं ग्रुप करून आपण वेट करायचा आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही हळूहळू तुम्हाला ग्रुपनी सोडलं जातं, तुमचा जो काही ग्रुप असेल त्यानुसार, जे नाव दिलं आहे त्यानुसार सोडलं जातं. आणि आतमध्ये तुम्हाला मी थोडंफार दाखवते आहे की कशा टाईपनी त्यांनी डार्क राईड्स आहे ती. हे पहा, अगदी थिएटरमध्ये बसून जसं की समोर आपण महाराजांना पाहतो आहोत, जसं की फिरता रंगमंच, म्हणजे इथं रंगमंच नाही फिरत, तर आपण आपण जिथं बसलो आहोत ना ती जागा फिरते. हे पहा, कसबा गणपतीचं दर्शन आहे. तसंच कुल आपली कुलदेवी तुळजाभवानी मातेचं सुद्धा दर्शन इथं इतकं म्हणजे खरं वाटतं ना, खूप सुंदर वाटतं. हे तुम्हाला इथे पाहायला मिळतं. आणि ही राईड मला सगळ्यात जास्ती म्हणजे आवडली आणि लहान मुलांना तर अगदीच आवडेल. हे पहा, असं हे फिरत असतो, म्हणजे आपण फिरत असतो आणि स्क्रीन पुढे तिथे असते ना त्या साईडला आपलं आपलं जे बसायच्या चेअर्स आहेत ना त्या फिरल्या जातात, असं त्यांनी हे केलेलं आहे.
शिवरायांनी मग आपली नजर वळवली ती स्वधर्मरक्षणावर.
तर इथे मी तुम्हाला सांगते की लहान मुलांना म्हणजे बसत नाही तिथे, घाबरतात किंवा रडतात, कारण पूर्ण बाजूनी अंधार असतो त्यामुळे.
शेकडो वर्ष चारी बाजूंनी घेरणाऱ्या इथल्या प्रजेवर जुलमानं आपला धर्म लादणाऱ्यांना तर थोडाफार धाक बनला.
तर तुम्ही ज्या मुलांना थोडंफार कळतं किंवा जे बसू शकतात त्यांनाच नाही, कारण आजूबाजूच्यांना हे ऐकताना खूप डिस्टर्ब होतो. जो माझा एक्सपिरियन्स आहे तोच तुम्हाला मी सांगते आहे, त्यामुळे तुम्ही अशाच मुलांना न्या सोबत. आणि खूपच छान वाटलं ज्यावेळेस हा सगळा इतिहास अशा स्वरूपामध्ये आम्ही जेव्हा पाहिला.
आणि हा सगळ्यात भावनिक क्षण म्हणजे महाराजांचा मृत्यू. खरंच खूप गहिवरून येत होतं पाहून. अ, अगदी म्हणजे आपण तिथे असल्यासारखं, कारण थ्री डी मध्ये दाखवलेलं आहे, तर आपण स्वतः तिथे आहोत असंच वाटत होतं. आणि सगळ्यात काळा दिवस आहे हा आपल्यासाठी, जे की महाराजांचा मृत्यू हा सुद्धा हा म्हणजे दाखवलेला आहे ह्या राईडच्या पार्ट म्हणून.
आता साऱ्यांनी बाहेर जा, बाहेर जा, साऱ्यांनी बाहेर जा.
आणि ह्या गोष्टी सगळ्यांना अगदी सगळेजण स्तब्ध होऊन बघत होते बघा.
आम्हाला शिवांचे स्मरण
हा सीन तर जास्त करून सगळेच जण.
शिवांचे स्मरण करू द्या.
तर खरंच या शिवसृष्टीच्या माध्यमातून या पार्कमधून आपल्याला इतिहासाशी खूप जवळून ओळख होते.
शिव शंभो शिव शंभो शिव शंभो शिव शंभो.
तर पहा, हे झाल्यानंतर आपण इथून भवानी मातेचं मंदिर सुद्धा इथं त्यांनी स्थापलेलं आहे. तर इथे बघा काम चालू आहे, गंगासागर चा तलाव म्हणून इथं काम चालू आहे. माची वगैरे दाखवणार आहेत, या सगळ्यांचं काम अजून पुढे चालू आहे. तर हे पहा, हे समोर मंदिर आहे, इथं आपण आलेलो आहोत. हे तुळजा भवानी मातेचं मंदिर इथं त्यांनी आहे.
दाखवलेलं
तर बघा पूर्ण दगडी जसं आहे भवानी मातेचं मंदिर तसंच हे दाखवलेलं आहे. आणि ही समोर दिसते ती भवानी मातेची सुंदर मूर्ती. तर पहा, इथेच आपल्या ह्या प्रदर्शनाचा म्हणजे या पार्कचा एंड होतो आहे आत्ता तरी. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you and bye bye.
नवीन.